इतक्या सत्ता आल्या, इतक्या सत्ता गेल्या, इतके पदाधिकारी इतके इतके पदाधिकारी गेले, एवढे पक्ष आले, एवढे पक्ष गेले, महाराष्ट्रात दोन उपमुख्यमंत्री झाले. कालही शेतकरी मरतोय, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री देऊ शकता का? देऊ शकता का? हा चेडीकर बोलत जा बरं तुम्ही. एक काम करा, kirtan झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. हा ना, मड्याला बसल्यावर तर बसल्यात, तू बोल मी हाय, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय, तू बोल. उपकार करताय माझ्यावर. तुमचं कसं आहे माहित आहे? तीस हजार लोकांची पंगत एका पट्ट्यानं घातली. म्हणलं काय दानशूर व्यक्तिमत्व, काय मन मोठं, काय विशाल हृदय. तीस हजार तीस हजार तीस हजार लोक खाऊ घातली. शेजारचा म्हणला ताई लय नका वरडू, त्यानं काय चांगल्या मनानं खाऊ नाही घातली. म्हणून मग कशामुळे खाऊ घातली? ती म्हणला इलेक्शन जवळ आले म्हणून गोतिवले ती. हा कुठला परमार्थ झाला रे? हा तसं इतकं उपकारी परमार्थ करत जाऊ नका रे. विनंती, हे माहेर आहे तुमचं. हसू वाटलं हसा, रडू वाटलं रडा, नाचू वाटलं नाचा. आता एखादी म्हणून नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधले ते गुणाचं नाही. त्याला जर कळलं नाचलेलं तर घरी गेल्या गेल्या माझी महाराजीनच काढीन. घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संतीन शिरली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुला दाखवतो. जाऊ द्या ग माय, तेजून याच्या भक्ती करी. असंही हे जग आहे. तुम्ही किती चांगलं वागलात ना, गोरी बायको केली तरी म्हणतात बाबो याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात बाबो यानं बरी केली. मग काय ब्रह्मचारी ठेवता का त्याला? अरे बायको तर करू द्या, परमार्थाचं मरू द्या. लोक आहेत रे विचित्र. या विषयाकडे या. उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री देऊ शकता का? बोला जा. नाही ना? अर्थात नाही. कितीही कुठलाही पक्षाधिकारी आला, कितीही मोठा पक्ष आला, कुठलाही नेता आला तरी उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री तुम्ही या महाराष्ट्राच्या चालू असणाऱ्या शतकामध्ये देऊ शकत. किती मोठं विज्ञान तंत्रज्ञान झालं तरी सुद्धा आम्ही फक्त पैशाच्या लालसेपोटी सत्ता भोगतोय. अजून एकही राजा असा झाला नाही ज्यांनी लोकांसाठी जगला, पण एकमेव राजा चारशे वर्षापूर्वीचा. कौतुक वाटतं मला शिवशाहीचं, कौतुक वाटतं मला शिवरायांचं. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडला होता. पोराच्या गांभीर्य लक्षात घ्या माझ्या, भीषणता लक्षात घ्या माझ्या शब्दातली. पोराच्या मांसावर बापाची नजर पडेल इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडला होता. कौतुक वाटतं मला शिवरायांचं, कौतुक वाटतं व्यवस्थापनेचं. एवढा बेकार काळ पण एकही शेतकरी गळ्याला फास लावून मेला नाही, हे कौतुक आहे मला छत्रपतींचं. म्हणून आम्ही शिवशाही मागतो. ही शिवशाही होती, हा इतिहास होता, हे व्यवस्था, what a management, काय खतरनाक मॅनेजमेंट आहे मला सांगा. शक्य आहे का आजच्या माणसाला हे? का शक्य नाही? लाचारी. जिथे लाचारी नाही तिथे काही शक्य आहे.
हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवरायांचं कधीच स्वतः म्हणले नाही. हिंदवी स्वराज्य रयतेचं. कोणाचं होतं ते? रयतेचं होतं, एकट्या राजाचं नव्हतं. हे स्वतः शिवराय म्हणायचे हे रयतेचं आहे, हे माझं नाहीये. तुम्ही म्हणाल हिंदवी स्वराज्य शिवरायांचं आहे, हिंदवी स्वराज्य रयतेचं आहे, रयतेचं असणार आणि रयतेचंच राहणार, म्हणून हिंदवी स्वराज्य कौतुकास्पद होतं, का तर ते लोकांच्या हितार्थ होतं. प्रतिपदेच्या चंद्रासारखं हळूहळू वाढत जावं. तुम्ही जी राजमुद्रा ऐकता, प्रतिपदेचा चंद्र, प्रतिपदेचा चंद्र म्हणजे हळूहळू हळू वाढत जाणारा. म्हणून आपण शिवरायांच्या निशाणीसाठी किंवा चंद्रकोर जी लावली जाते तो प्रतिपदेचा चंद्र असेल. तो चंद्र आम्ही मोठे नाही आहेत पण हळूहळू होणार, वाढत जाणार, तो प्रतिपदेचा चंद्र. प्रतिपद चंद्रलेखेव, ही ताकद आहे. कौतुक या गोष्टीसाठी रे, हे शिकण्यासाठी ही शिवजयंती आहे. जो सातबारा आपण एवढा बोंबलतो, माझ्या बापाचा सातबारा लय मोठा, माझ्या बापाचा सातबारा लय मोठा, अरे कौतुकानं सांगते, जर महाराष्ट्राचा बाप छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते, तुमच्या बापाचं नाव सातबाराला लागलंच नसतं. कृपा त्या बापाची आहे. शेतीची पहिली मोजमापणी शिवरायांनी केली. सातात बारा काड्या ही शेतीची पहिली मोजमापणी शिवरायांनी केली, म्हणून सात बारा ही पद्धत शिवरायांची आहे. हे डोकं शिवरायांचं आहे सात बारा पद्धतीचं. म्हणून प्रत्येकाला प्रत्येकाचा हिस्सा मिळाला. बर चला, शेतकरी सोडा, नोकरदार मंडळी, तुम्ही कुठली नोकरी करताय, प्रायव्हेट करताय, सरकारी करताय, कुठल्या क्षेत्रामध्ये, कुठल्या एका ठिकाणी दुकानात करताय, तुम्हाला महिन्याला जी पगार भेटते ना, ती पगार सुद्धा शिवरायांची कृपा आहे. वतनदारी पद्धत बंद करून वेतनदारी पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. हे तर आज बी देशपांडगी, देशमुखी, पाटीलकी भोगावी लागली असती. आज बी गावाचा एक कोणतर मुकदमा असताना बाकी सगळे गुलाम असते. आज प्रत्येक जण कष्ट करतंय आणि कष्टाचा हातावर पडतंय, म्हणजेच वेतन ही कृपा छत्रपती शिवरायांचे हे विचार कौशल्य माझ्या राजाचं म्हणून प्रत्येकाला अधिकारानं खाता येतं. म्हणून जर काम करणार जरी असला तरी तो म्हणतो तुझ्या बापाचं खात नाही. काय म्हणतो? मला बोलायला तुम्ही तुझ्या बापाचं खात नाही. त्यानं चप्पल शिवावी पण त्यानं म्हणावं ए चपले पुरतं बोलायचं, पुढचं बोलायचं. आपल्या रानात कामाला जरी आलं कोण, ते आपल्याला बोलू देतं का? ते म्हणतं तुझं रान तुझ्या बशी. हा, कामापुरतं बोलायचं, कामाच्या पुढं बोलायचं. हा हा स्वाभिमान शिवरायांमुळे, कारण त्यांना माहित आहे माझ्या कष्टाचं आहे, मला मिळणार. हे हे जे दिवस आले ना, हे त्या राजामुळं. तर काय वय होतं मला सांगा, आजची पिढी एवढी आयुष्यभर बोंबलत फिरते. चौदा वर्षाचे शिवराय होते जेव्हा मासाहेबांनी स्वराज्याचं बालकडू शिवरायांच्या हातात दिलं. आताचं सहावी सातवीचं वय. किती वर्षाचे? चौदा. आजच्या चौदाच्या पोराला सगळं कळतं, फक्त शिवराय कळत नाही. मोबाईलला सॉफ्टवेअर मारीन ती, पण त्याला ज्ञानोबा तुकोबा माहित नाही. हे हे नवल आहे रे.
चातुर्मास माहीत नाही, काकडा माहीत नाही, हरिपाठ माहीत नाही, आषाढी कार्तिकी माहीत नाही. हे मगाशी दादाला म्हणलं, व्हॅलेंटाईन डे होता चौदा फेब्रुवारीला, हे सगळ्याला माहीत होतं. पण त्या व्हॅलेंटाईन डे दिवशी माझ्या रखमाईचा आणि माझ्या पांडुरंगाचा विवाह सोहळा होता हे कुणालाच माहीत नव्हतं. ती वसंत पंचमी होती. त्या दिवशी माझ्या पांडुरंगाचा आणि रखमाईचा विवाह करायचा, विवाह झालेला दिवस होता. त्या दिवशी माझी रखमाई नवरी झाली होती, तिच्या प्रेमाचा विजय झाला होता आणि साक्षात जगाचा मालक तिच्या पदरात पडला होता. तिला ते सौभाग्य मिळालं होतं की ती जगाची मालकीण झाली होती. आम्हाला पांडुरंगाचं माहित नाही लग्न, पण कुठला कुठे कुणी कुणाच्या बापानं काढला व्हॅलेंटाईन डे तो माहित आहे आम्हाला. नव्वद टक्के नव्याण्णव टक्के पोरांचे स्टेटस व्हॅलेंटाईन डेचे होते. एका टक्के सुद्धा पोराचा स्टेटस पांडुरंगाच्या आणि रखमाईच्या लग्नाचा नव्हता. आणि जेवढ्याचा होता ते माळकरी होते, वारकरी होते आणि संप्रदायाला जोपासणारे होते. कुठं आणि कसं? तुम्हाला एक स्पष्ट बोलते दादा, आपल्या बापाला बाप म्हणलं तरच लोक खानदानिक म्हणत असतात. कळलं त्यालाच कळलं. हे मी नाही म्हणत. तुका म्हणे येते पाहिजे येड्या गबाळ्याचे, हे शब्द तुकोबांचे. भले तरी देऊ कासेची लंगोटी पण नाटाळांच्या माती हानू काठी. आमच्याशी प्रेमाने वागलात अंगचं धोतर सोडून तुमची लाज राखू, पण आमची लाज काढायला लागलात तर झेंडा खाली दांडावर करून धोतराची ताकद दाखवू. लोकांना धोतर म्हणजे सोपंच वाटायला लागलंय. एखादा धोतर घालून जर विमानात गेला तर लोक अशी बघते जसं काय अतिरेकी आलाय, त्याला धोतरात बॉम्ब गुंडाळलाय, आता फेकणारच आहे. अरे काय अनएज्युकेटेड समजता महाराज लोकांना? अरे जे शिक्षण तुम्ही आता घेता ना ते शिक्षण माझ्या माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टनं लावला. सोळा वर्षाचं वय असणारं लेकरू साडेसातशे वर्षापूर्वी वर्णन आहे माझ्या ज्ञानोबरायांचं. उदकाचे नि आवेशे प्रगटले ते जलकलकीत दिसे तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं, ह्याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. एकशे चाळीस एकशे साठ वर्षापूर्वी आम्हाला कळलं पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही. जाग्यावर कोण आहे? जाग्यावर कोण आहे? हा बोला. आपल्या गावाशेजारी नदी आहे का? नदी आहे ना, आहे ना, आहे ना? नाही नदी नाही, रामकुंड आहे ना, आहे ना? नदी बी आहे ना? नदी कुठली? हा पाणी तिला आहे ना? मरण इतकं आहे का? मरण इतकं चेडीकर मरण इतकं आहे का? झाल्यावर मला नेऊन टाका, त्याशिवाय तुम्ही गोड सुखानं राहचाल असं वाटेना झालंय मला. हा ना, इतकं जीव तोडून सांगते का मी तुम्हाला, पण निस्ती नासक्या कांद्यावर तोंड करून बसली ती. बोलत जरे. बरं मी काय तुमची मतं हाणले ती का तुमच्या विरोध पक्षातला नेता आहे मी? तुमचा आणि माझा काही संबंध आहे का? कुशाल तोंड घेऊन नाही म्हणतो मग काय मराय आले का इतक्या लांबून? होय, अरे संबंध असल्याशिवाय आले काय? तुमचं आणि माझं नातं जरी रक्ताचं नसलं ना, तुमचं आणि माझं नातं भक्तीचं आहे. एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा देईल पण भक्तीचं नातं दगा देणार नाही, हा विश्वास व्यासपीठावर देतं. हे नातं भक्तीचं आहे. ताकद आहे रे, विनंती आहे. चला बोलत जा. कोण जाग्यावर आहे?
सूर्य फिरतीये कोण? पण दिसताना कसं दिसतंय? उगवता मावळता सूर्याची हालचाल दिसते, पण तसं हालचाल पृथ्वीची आहे आणि जाग्यावर तो सूर्य आहे. अगदी तसं आहे. हालचाल आपली दिसतेय पण आपली नाहीये. तुका म्हणता, तुका म्हणे मज बोलविता देव, आपुलिया बळे नाही मी बोलत, सका कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत सेवानी, शिकविता धनी. हालचाल दिसत जरी माझी असली तरी कुणीतरी माझ्या भोवती हालचाल करत.
हे शरीर कोणाची कोण बोलविते हरी वीण, कोण बोलविते हरी वीण.
हा, चालवायचं, बोलवायचं, दाखवायचं, उठवायचं ते तर सोडा. हे अर्जुना, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्नम चतुर्विधम. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो मी विठ्ठल, तो मी जगदीश्वर, तो मी कृष्ण, तो मी राम, तो मी विश्वेश्वर. जठरामधली अग्नी सुद्धा मीच आहे रे अर्जुना. पचनक्रिया सुद्धा मीच करतोय. म्हणून तर जुन्या बायका स्वयंपाक केला की पहिला घास चुलीत द्यायच्या. होय का चेडीच्या माय मावल्या, गॅसवाल्या, चुलीवाल्या काय करायच्या? स्वयंपाक केला की पहिला घास चुलीत, म्हणजे अग्नीला द्यायच्या, का तर पचनक्रिया व्यवस्थित व्हावी. येड्या नव्हत्या त्या जुन्या बायका, लय टॅलेंटेड, हुशार. बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, का तर पाचव्या दिवशी सटवी माथ्यावर आयुष्य लिहिते, उमटायला बारा लागतं. म्हणून माऊली सांगतात, सटवीचे राती जीवन विसंबिये वाती, तेसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. सटवीची रात दिवस रात्र दिवा चालू ठेवायचा, विजू द्यायचा नाही, का तर तिला अक्षर कळावी, उमटायला सोपं जावं. बारा दिवस उमटायला लागतात, म्हणून बारसं केलं जायचं आणि बारशाला लेकराचं तोंड जगाला दाखवलं जायचं. येड्या नव्हत्या त्या. तुम्ही लय शहाणे. तुम्ही लेकरू जन्मलं की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकता, baby it's come, okay, like subscribe and share. खरंय तुझंच दाद्या, खरंय खरंय. असू दे रे, सोशल मीडिया बिंदास्त वापरायची. हे जग आहे, ह्या कलियुगात दिसलं तर खपतंय. कुठली हे जग देव सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंटवर आहे. अजून काय बोलायचं? देव सुद्धा कसा प्रचारावर आहे. ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे, ज्याचा प्रचार नाही त्याला गर्दी.
देव सुद्धा आता प्रचारावर आहे. महाराजाचं काय घेऊन बसले तुम्ही? त्याच्यामुळे स्टँडर्डच राहायचं रे. विनंती माझी आजच्या पिढीला, भिकाऱ्यासारखं राहायचंच नाही, बिंदास. एकतर आपण श्रीमंत योगीच्या कुळात जन्माला आलो, प्लस आपला बाप श्रीमंत आहे, द्वारकेचा राजा आहे, सोन्याच्या सिंहासनावर बसतो, सोन्याचा मुकुट घालतो, पंढरीचा मालक आहे तो पांडुरंग आहे, त्याची आपण लेकर आहे. कुठले संत गरीब होते? ज्यांचा अभंग आहे त्यांची पासष्ट लाखाची सावकारकी होती. तुकोबाराय किती? पासष्ट लाख. आत्ताचे नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख. बरं का चेडीकर? पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या जेव्हा कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली. दोन भाऊ शिल्लक आहे, फक्त एका भावाच्या वाटणीच्या पंचवीस बैलगाड्या भरल्या होत्या. कारण तुकोबाराय म्हणले, मला लोकाचा तळतळाट नको, मला लोकांची तोंड बघून, माझे मित्र बघून मला त्यांचं घेऊ वाटत. संत आहेत शेवटी ते. त्यांनी मन मोठं केलं आणि त्यांच्या वाटणीची सगळी कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली. ती बुडवताना कशात न्यायची? बैलगाडीत. किती बैलगाड्या भरल्या? पंचवीस. एका पत्रावर दोनशे ते तीनशे एकरी जमिनी तुकोबारायकडं घाण होतं एका कागदावर. अशा कागदाच्या पंचवीस बैलगाड्या. बरं का धोंड्याचा महिना पंचवीस. तुमच्या सासऱ्याने अर्धा तोळा घातला तुम्हाला गेल्या वर्षी, तरी तुम्ही आणि तुमची बायको महिनाभर स्टेटस ठेवीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर. आम्ही तर किती दिवस ठेवाय पाहिजे, करा ना विचार. पंचवीस बैलगाड्या भरल्या, पंचवीसच्या पंचवीस बैलगाड्या कर्जपत्राच्या पाण्यात इंद्रायणीत बुडवल्या. का कौतुक आहे आम्हाला वारकरी संप्रदायाचं? अरे एवढे जागीरदार तुकोबाराय, पर ते तर सोडा, ज्ञानाची बघा, तुका आकाशा एवढा आणू रेणू या तोकडा. काय श्रीमंती मोजावी माझ्या तुकोबांची, तुम्ही सांगा बरं. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. ह्या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबारायांनी माफ केलं. उगाच कौतुक आहे का मला सांगा बरं? कोण गरीब आहे? ज्ञानोबा आहे. जयाच्या द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आईसे बळ रेडा बोले. माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असून. नाथ बाबा पैठणचे, आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवत होता. अशी लाखो माणसं कीर्तनाला यायची. नाथबाबा kirtan झालं की प्रत्येकाला धनधान्य देऊन पाठीमागं लावायचे. नामदेवराय, नामदेवरायची बायको राजाई माहेरी पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपायची. पावणे तीनशे किलो सोन्याचा पलंग होता, पलंग बर का चेडीच्या बाया, पलंग. तुमच्याकडे काय म्हणतात पलंगाला? कॉट. काय म्हणतात? अगं बोलत जग, तू तरी बोलत जग, बोलत जा.
कॉट म्हणतात का पलंग म्हणतात? चारपाई काय म्हणतात? आमच्याकडं माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडं विचारलं आपलं महाराज सर बोलत जा ग माय, हा ना, जिथं नाही तिथं बोलतो बोलता, इथं बोल म्हणलं तर बोला ना की ग, विनंती माझी. हा, पावणे तीनशे पावणे तीन क्विंटल सोन्याचा पलंग होता नामदेवरायांच्या बायको राजाईला माहेरी झोपायला. श्रीमंतीचा विचार करा फक्त. तुकोबारायची बायको आवली, पुण्याचं सासर तुकोबरायाचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबरायची बायको आवली, पस्तीसशे एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. किती? पस्तीसशे शे तीन हजार पाचशे एकर ऊस होता पुण्यात, चिडीत नाही पुण्यात. चौदाशे पंचवीस माणसं वन टाइम हाताखाली असायची. तरी माझी आवली नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकरी खायची, चार ठिगळाची साडी नेसायची, तक्रार करीत. अहो अशा बायका ज्याला भेटल्या ना त्याला परमार्थ करायची गरज नाही, साक्षात पांडुरंग त्याच्या घरात आहे ज्याला बायको अशी भेटली. आणि ज्याच्या अशा बायका आहेत तसल्या बायकाचा आमच्यासारख्या kirtan पाय धुवून पाणी पिलं ना तरी आमचं पांग फिटणार नाही, ज्याच्या बायका इतक्या गोड आहेत त्या. हां, तुम्ही नका विचार करू, तुमची तीन टाइम खाती तरी माहेरी गेल्यावर म्हणती काय बाय जनावर भेटलंय मी हाय म्हणून सांभाळलंय, तीनदा खाऊन म्हणती. किती बी करा, उलट्या माट्यावर पाणीच आहे आपल्या सगळं. अगं माझ्या तुकोबारायची बायको ग, लोक म्हणतात फटकळ आहे पण आवलीसारखी बायको नाही दादा. तुकोबारायांनी घास खाल्ल्याशिवाय कधी घास नाही खाल्ला आवली ना महाराज. काय अधिकार होता माझ्या आवलीचा. हां, धोतर फाटलं धोतर सगळं बुडवलं ना दादा इंद्राने, सगळं बुडवलं. मोठी बायको लेकर, तुकोबारायाला दोन बायका होत्या. जिजाई नावाची एक, एका जिजाईनं पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाईनं नवरा समर्पित केला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाया तेवढ्याच सामर्थ्यवंत आहेत. अहो काय तुक तुकोबरायचा अधिकार काय सांगता? अहो जिजाईचा अधिकार आहे का? जिजाईच्या पायात काटा रुतावा तुकोबाला भाकरी द्यायला जाताना विश्वाच्या मालकानं विश्वाचा कारभार सोडावा आणि जिजाईचा पाय हातात घ्यावा आणि पायावर ठेवावा. रखमाईला राग यावा, रखमाई म्हणावी देवा अरे लोकांनी तपश्चर्या केले, योग या केले, विधी केली, व्रतवैकल्य केली, उपासना केली, तरी तू त्यांना भेटला नाही. तुझ्या चरणावर मस्तक ठेवायला माणसं पायी चालतात रे, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एकोणपन्नास तास उभा राहतात तुझ्या दारात, का तर तुझ्या चरणाचं दर्शन घेता यावं पांडुरंगा, इतका मोठा तू देवा. आणि त्या बाईचा पाय हातात घेतला की रे, आणि काटा दिसावा. आता शेतकऱ्याला काटा दिसावा म्हणून शेतकरी काय करतो? शेतकरी तुम्ही तुमच्या पायात काटा रुतला, आता तिथं काय पाणी असतं का दिसाया? मग काय करता? थुका घ्यायचा. बरं एका थुक्यात काटा दिसतो का?
दोन चार वेळा तरी उलटी पलटी मारावी लागते थुक्याची महाराज बरं का. पायाचं तोंडात, तोंडाचं पायात, पायाचं तो असं चालूच असतं महाराज, आहे की नाही. पांडुरंगानं बी जिजाईचा काटा बघायला तसंच करावं. आता पांडुरंगाला काय नाही पण रखमाईला राग यावं ना. नवरा माझा अख्खं जग त्याच्या पाया पडतं आणि ह्या बाईच्या पायाचा थुका आहे की नाही. राग आला जर रखमाईला, देवा तुम्हाला नाही तुमची किंमत पण माझी तरी बाळगा ना जरा, लोक काय म्हणतील मला, तुझा नवरा काय येडावला का काय. बरं मला सांगा देवा, जे दिसत नाही ते सुद्धा तुम्हाला दिसतं, हिचा काटा बरोबर तुम्हाला दिसना आहे की नाही. न सांगता तो मग कळू येते, भक्ताचं मन न सांगता कळतं तुम्हाला. आणि अर्धा तास झालं हिचा काटा दिसना वय, नुसता थुका लावलो बेजार आहे तिला. हा राग येतो ना देवा आम्हाला, असं नका बरं करू. त्यास पांडुरंगानं म्हणावं, <clears throat> रखमा माझ्या तुकोबाची बायको आहे ग ही जिजा, रखमा माझ्या तुकोबाची बायको ही जिजा, माझ्या तुकोबानं आयुष्यभर माझं नामचिंतन घ्यावं आणि त्या नामचिंतनात खंडता येऊ नये म्हणून ह्या बाईनं आयुष्यभर मरमर मारावं. माझ्या तुकोबाचं पोट भरणारी बायको ही जिजा. अगं या जिजाईच्या पायाची धूळ माझ्या तोंडाला लागावी म्हणून तर एवढा आठ तास घातला की ग, काटा रुतवणारा बी मीच आहे, काटा काढणारा बी मीच आहे.
चरणी चरज वंदी शूळ पाणी,
चरणीचे रज वंदे शूळपाणी,
चरणी चरज वंदे शूळपाणी, चरणी चरज वंदे शूळपाणी. धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, चरणी चरज वंदे शूळपाणी, चरणी चरज वंदे शूळपाणी.
चरणीचे रज ती माती माझ्या मुखात जावी म्हणूनच घातलेला एवढा घाट आहे ग रखमा. तयाचा हरिक जगाचा मालक कौतुक करतो, अखंड चिंतन मुखात त्याचं नाव आहे. काय ताकद आहे ग माय तुमच्यात, उगच आहे का सांगा बरं. लय माय ग ती जिजान ती आवली. धोतर फाटलं तुकोबरायचं, तीन गाठी मारल्या, खालनं दोन पळसाची पानं लावली. नवऱ्याचं धोतर फाटलंय जगाला दिसून येईन, लोकांनी माझ्या नवऱ्यावर हसून ये, नात्याची लाज राखते ती बाई असतं महाराज. हा महाराज बाईनं काही करावं पण दारात कधी नात्याची लाज आणू नये. माझ्या आवलीनं फक्त माझ्या नवऱ्याचं धोतर फाटलंय जगाने हसू नये म्हणून तेवढा हात घातला. तुमची माणसंच मुदाम करते. महाराज आल्यावर म्हणती, हय वा सिलेंडर संपलाय, महाराजाला चहा कशावर टाकू. तू एक काम कर, आलेला महाराज सिलेंडरवर बसव, खालनं पेटेवन वरनं उकळ चहा, म्हणजे महाराज बी मोकळा आणि तू बी मोकळी. तुम्हाला वारकरी या शब्दाचा अर्थ समजून घ्या. जो कपाळाला बुक्का लावतो ना दादा, माझा पांडुरंग जो कपाळाला बुक्का लावतो ना, तो बुक्का म्हणजे वारकऱ्याच्या पायाची धूळ आहे.
वारकरी ज्या मातीहून चालतात ती माती साक्षात पांडुरंग परमात्मा मस्तकाला लावतो, त्याचं वर्णन आहे. पांडुरंग सांगतात या भक्ताची रज माझ्या मस्तकाला लागली तर हे माझं सौभाग्य आहे, त्याला वारकरी म्हणावा. वारकऱ्याच्या द्वादशीच्या पत्तरवाळ्या सुद्धा पांडुरंग स्वतः उचलतो वाळवंटामध्ये. काय वारकरी, लोकांना वारकरीच कळेना झालं. म्हणून विनंती, वारकऱ्यांना सुद्धा टाईटच राहायचं, त्याशिवाय लोकांना कळत नाही वारकऱ्याची किंमत. हा, लोक आपल्या राहणीमानाहून आपला गेस काढतात. लोक या कलियुगात ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ॲडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोच. आता ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे सुम सुंबळ्या, मरू दे तिकडं, विचार विचार करी जा जरा. हा ना, हे मी नाही म्हणत बरं, नामदेवराय म्हणतात. लटके झाले कटके तेथे काडगा एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काडगा एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काडगा एवढे राळे, लटके झाले कटके तेथे काडगा एवढे राळे. उडत चिमणी उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. हे नामदेवरायांचे कूट अभंग. कुटून कुटून किती कुटले तरी कुटूनच कळत नाही त्याला कुट म्हणायचं. कुट म्हणजे खोडकर, तिरसट, किचकट. कूट म्हणजे मुक्ताईंची रचना बघा, मुंगी उडाली तिने गिळिले. नामदेवरायांची अजून एक रचना तुम्हाला पाठे बघा, मुंगी व्याली तिचे दूध सतरा रांजण भरले, आणि कोण व्याली? मुंगी, तिचं दूध सतरा रांजण, कुणाचं? मुंगीचं. पिले किती? बारा हत्ती, कुणाचं दूध? मुंगीचं. आणि ऐका kirtan, काही ढेकळं वेळ लागणार आहे का? वनात कासव गीत काय? कोण कासव कुठं? आणि शिवरंजनी म्हणतो कसं करणार? आणि अगदी लोक म्हणले महाराजांनी तुम्ही खोटं बोलता, आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये. खरंय, इथं सगळं दिसण्यावर आहे. इथं अवघड आहे बाबा. इथं जी पोरगी वरातीत नाचती ती सुशिक्षित आहे, आणि जी kirtan करते ती नालायक आहे. अरे वा, काय नजर आहे पण तुमची. हा, म्हणजे तुमच्या नजरेत ज्याला मटण चावना त्यानं माळ घातली त्यो महाराज. अरे येड्या, त्याला चावना म्हणून घातली, आम्ही चावायला यायच्या आधीपासून घातली, काय फरक आहे का नाही? म्हणून धन्य माता पिता.
पिढीचाच परमार्थ लागतो. माऊलींचं वर्णन आहे, तैसे दसेची वाटण पाहता वैसेची गावानं येता बाळपणीच सर्वज्ञतावरी तयाते. बाळपणीच भगवंतानी सर्वज्ञन वरलं. कसं काय वरलं? धन्य माता पिता. व्यक्ती जन्माला यायच्या आधी व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं. मोटकी देहाकृती उमटे निज ज्ञानाची पहाट फुटे सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जायचा. चौदा विद्या चौसष्ट कला चौदाशे वर्षाचं वय चांगलं महाराजांचं. सोळा वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक आहे. उपजता ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी चांगदेव. विचार करा ना, सोळा वर्षाचं लेकरू आहे. एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष पूर्ण लागतात वयाचे. बरोबर आहे माय? चेडीच्या माय मावल्या आहेत का? गेल्या का तुम्ही? हा घरी ग घरी महाराज बरं काय. हा मनाने मनाने हा बोलत जा माय, बोलत जा. हा एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं. बाई स्त्री लागते, व्यक्तिमत्व स्त्री लागतं. वयाच्या सोळाव्या वर्षी पुरुष असताना अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. ही ताकद माझ्या ज्ञानोबांमध्ये होती. विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव ज्ञानोबाराय. ज्ञानदेवे वैष्णव मोठा, विठ्ठल नामे मुक्तपीठा. त्या ज्ञानोबारायांना मी विचारलं, का हो ज्ञानोबा सत्य काय? हरिमुखे. पण हे का कळत नाही? द्वैताची झाडांनी गुरुविन ज्ञान तया कैचे kirtan घडेल नामी. जयाचे आहिक धड नाही तयासी परित्र पुस्सी काही. अहिक म्हणजे जगणं, ज्याला जगता आलं नाही त्याला तुम्ही विचारताय मोक्ष कसा प्राप्त करायचा. मूर्ख तो नीट जगत नाही. आम्हाला कळलं कळलं. धन्य माता पिता, आम्हाला गुरु योग्य मिळाले, आम्हाला मायबाप, आम्हाला पिढी योग्य मिळाली. भाग्यवान माणूस आहे आम्ही. आमचे मायबाप ज्ञानेश्वरी वाचत होते, आमचे मायबाप हरिपाठ करीत होते, म्हणून आम्हाला परमार्थ कळला. नाही तर आजही लेकरांना kirtan माहीत नाही. इंग्लिश मिडियम झालं सगळं आता, मराठी मिडियम काही दिवसांनी राहणार नाही. ती मराठी मॅडम शिकू शिकू बेजार आहे, इकडे फी भरून जातात पण जातात. एके दिवशी इंग्लिश मिडियमची मॅडम फळ्यावर एक चित्र काढीन आणि चित्राकडे बघून लेकराला शिकवल. Listen carefully children, listen carefully children, this is the boa, you know what I mean. पोरं विचारतील what is the boa. तो असतो ना फेटा बांधलेला, कमर बांधलेला, इठल इठल करतो, that is the boa. पोरं विचारतील मॅडम आजकाल दिसत नाही, लाईक डायनासॉर. डायनासॉर जसा नामशेष झाला तुझा बुवा बघाय भेटायचं नाही एके दिवशी तुम्हाला. विनंती आहे दादा. अहो काय काय मूर्ख फोन करून विचारतात, हा ते तुमचा प्रोग्राम ठेवायचा होता. प्रोग्राम करते होय रे मी, तुला ह्यो प्रोग्राम दिसतो का? आमच्या गावात सप्ताह होता आणि तुम्हाला घुसवायचं होतं. घुसव घुसव घुसव.
त्याच्यापेक्षा भंगार. तुमची सुपारी किती? उकळात घालून तुला मुसळातनं काढला पाहिजे. सुपारी घेतो होय रे आम्ही. अरे किती देशील दाद्या? हा, जगाच्या मालकाची लेकरं आहे आम्ही, किती देशील? आणि कशाला संपत्ती म्हणता रे? धर्मशास्त्र सांगतं विपदो विपदो नेव संपदो नच संपदा विपदा विस्मन्नम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती. ज्याला जपता आली तो श्रीमंत आहे. परमार्थ हे महाधन जोडी देवाचे. किती देचाल? त्याच्यापेक्षा बेकार माणसं, त्याच्यापेक्षा बेकार. तुमचं तुम्हालाच आणावं लागतंय का आम्ही आणावं लागतंय? नाही नाही, गुत दी तुझं सोयाबीन खुरपीते मुकादम आहे मी, दी गुत दी. तुमच्याकडे गुत्याला काय म्हणतात? उक्त. हा, उक्त दी उक्त. मुकादमला काय म्हणतात? मुकादम म्हणजे टोळीचा जो मेन असतो. हा, ठेकेदार. ठेकेदार महाराज बरं का. तुझा काही ठेका घेतलाय का मी? असंच ना? हा, तसं आम्ही काही ठेकेदार आहे का रे? काय ठेका देतो आम्हाला? तसं नसतं दादा. विचित्र लोकांना kirtan माहीत नाही. तुमचा ढोलकीवाला तुम्हीच आणा, तुझ्या डोक्यात पकवाज घालून सांगितलं पाहिजे ह्याला पखवाज म्हणतात. हे साले असतातच दुसऱ्या जातीचे, त्यांना तसलंच माहिती. फक्त लोकांच्या नजरेत चांगलं व्हावं म्हणून kirtan ठेवायचं, बाकी दुसरं काही नाही रे दादा. ह्यांचं तसलंच आहे दादा. हे व्यासपीठ आहे, तो मंच आहे, हा पखावाज आहे, ती ढोलकी आहे, हा वीणा आहे, ते तुंतुन आहे, ह्यो महाराज आहे. ते तुम्हाला मी सांगायची गरज नाही महाराज. पाटला पाटलात बी फरक असतो रे दादा. कळलं त्यालाच कळलं महाराज. सगळे एकाच लाईनीत नेऊन बसवू नका. अवघड गेलं रे, काय करे. हे सत्य करण्यासाठी पिढी जात परंपरा लागते, मूळ लागतं. आणि त्या मुळासाठी माझे तुकोबा कौतुक करतात, आम्हाला हे मिळालं, भाग्यवान आहे आम्ही. पिढी जात मुळापासून, कारण जे मूळच उलट आहे. जसं संसाराचं श्रीकृष्ण भगवान वर्णन करतात, ऊर्ध्व मूलमंद शाकम अश्वत्थम प्राहुर्वयम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेद स वेदवित. झाडच उलट आहे, जेवणीत फांदा आकाशात मूळ, याच्या फळाची कुठं अपेक्षा करताय? मग या संसारात जर आम्हाला सत्य कळतोय, आम्ही काल्पनिक जगत नाही, कल्पनेची बाधा न हो. आम्ही जर द्वैत जगत नाही, आम्ही दंभ जगत नाही, तर कसं काय? धन्य माता पिता. कारण या जगात सत्य एकच आहे, सत्य तू सत्य तू सत्य.